नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्तृत्वाची ओळख, समर्पणाची पावती, गणेश नारायण पाटील एक नाव ज्यांनी शिक्षण क्षेत्रात आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने एक वेगळा छाप सोडली. गणेश पाटील सर यांनी MA BPEd पर्यंतचं शिक्षण घेतल्यानंतर भडगाव येथील सुगी पाटील विद्यालयात रजेच्या कालावधीत ज्ञानदानाचे कार्य सुरू केले. ही सुरुवात पुढे एका प्रेरणादायी प्रवासाची ठरली. 2 डिसेंबर 1999 रोजी बांबरुड राणीचे येथे उपशिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि येथे त्यांनी असंख्य खेळाडू घडवले, जे आज विविध स्तरावर यशस्वी आहेत. त्यांच्या अप्पर मेहनतीची आणि क्रीडा प्रेमाची दखल घेत जनमत प्रतिष्ठाने त्यांना राज्यस्तरीय क्रीडा क्षेत्राचा पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यानंतर धर्मराज फाउंडेशनच्या वतीने जिल्हास्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार मिळवून त्यांनी आपल्या कार्यक्षमतेचे ठसठशीत मोहर उमटवली. 1 सप्टेंबर 2020 पासून त्यांनी बांबरुड येथे पर्यवेक्षक पदाची जबाबदारी पार पाडत असताना याच वर्षी जिल्हा क्रीडा महासंघ व जिल्हा क्रीडा कार्यालयातर्फे आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार त्यांना गौरव झाला. ते केवळ शिक्षक नव्हते, तर एक मार्गदर्शक, संघटक आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थ्याच्या प्रेरणास्थान बनले. तालुकास्तरीय हिंदी भाषा अध्यक्ष, क्रीडा महासंघाचे उपाध्यक्ष आणि शासकीय क्रीडा स्पर्धाचे सक्रिय समन्वयक म्हणून त्यांनी महत्वपूर्ण योगदान दिले. आणि आज हा दिवस त्यांच्या जीवनात सुवर्णाक्षराने कोरला जाईल, कारण आजपासून श्री पाटील यांच्या PTC संचलित आदर्श माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. PTC अध्यक्ष श्री नानासाहेब संजयजी वाघ यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत ही जबाबदारी दिली आहे. गणेश पाटील सर नम्रपणे सांगतात, नानासाहेबांनी दाखवलेल्या विश्वासाची मी नक्कीच चीज करेन. ही फक्त नेमणूक नाही, ही माझ्या समर्पणाची पावती आहे. योगायोग असा की आजच त्यांच्या वैवाहिक आयुष्यात 27 वर्षे पूर्ण होऊन 28व्या वर्षात पदार्पण आणि आजच मुख्याध्यापक पदाची नेमणूक. हा दिवस त्यांच्या जीवनात दिग्दर्शक ठरला आहे. एक प्रेरणादायी प्रवास, एक आदर्श शिक्षकांचा सन्मान आणि शिक्षण क्षेत्रात नव्या पर्वाची सुरुवात. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.